सर्व भारतीय नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक परिक्रमा ग्रुप ऑफ इंस्टिट्यूशन. तू परदेशात शिक्षण घेतले, पण माझ्या ग्रामीण भागातील श्रीगोंद्यातील विद्यार्थ्यांच्या engineering, polytechnic, pharmacy, M B A शिक्षणाचं काय? त्यांना शहरात जावं लागेल, त्यांना इथेच शिक्षणाची सोय कर. आमदार बबनराव पाचपुते यांची अपेक्षा समजल्यावर पुत्र विक्रम यांनी पंधरा वर्षापूर्वी काष्टीजवळ एकशे दहा एकरात परिक्रमा ग्रुप ऑफ इंस्टिट्यूशन उभं केलं. येथे माफक शुल्कात दर्जेदार शिक्षण दरवर्षी सुमारे सहा हजार विद्यार्थी घेतात. विक्रम पाचपुते यांची परिक्रमाची दिमाखदार वास्तू आमदार बबनराव पाचपुते यांच्या विकास पर्वाला पुढे नेणारी आहे. जाहिरात संकलन मुश्ताक पठाण, प्रतिनिधी news today twenty four, Shrigonda, Ahmednagar.